आणि आता पुढची बातमी, होर्डिंग प्रकरणानंतर धास्तावलेल्या पूनम महाजन यांनी आज मातोश्रीवरती आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यांनी याबाबत प्रतिक्रिया देणं मात्र टाळलंय. मात्र वादावरती पडदा पडला असल्याची माहिती सूत्रांकडून आता मिळते. काल पूनम महाजन यांच्या बॅनरवर आदित्य ठाकरे यांचा फोटो नसल्यानं युवा सेना कार्यकर्ते मग संतप्त झाले होते. त्यानंतर त्यांनी निषेध देखील व्यक्त केला होता आणि या सगळ्या वादावरती पडदा टाकण्यासाठी मग पूनम महाजन थेट पोचल्या मातोश्रीवरती आणि आदित्य ठाकरे आणि तसंच उद्धव ठाकरे यांची त्यांनी मनधरणी केली.
आदित्य ठाकरेंच्या फोटोवरना जो झालेला वाद होता तो पूनम महाजन यांच्या भेटीने मातोश्रीने आता संपवलेला आहे. पूनम महाजन ह्या उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार आहेत भाजपच्या आणि त्यांच्या बॅनरवरना आदित्य ठाकरेंचा फोटो नसल्यामुळे युवा सेनेने नाराजी व्यक्त केली होती आणि ही नाराजी भाजपच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचली होती आणि युवा सेनेने आपला प्रचारही त्या पद्धतीचा थांबवला होता. त्यामुळे उत्तर मुंबईच्या उमेदवार भाजपच्या उमेदवार पूनम महाजन यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि त्याचबरोबर रश्मी ठाकरे यांची भेट घेऊन त्याबद्दल झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे आणि प्रोटोकॉलप्रमाणे भाजप शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचे प्रोटोकॉलप्रमाणे फोटो लावणार आहे आणि त्याचबरोबर झालेली जी चूक होती ती आर्ट डिझायनरची होती अशी स्पष्टोक्ती पूनम महाजन यांनी दिल्यामुळे आता प्रकाराबद्दल पडदा पडलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी साखरकरसह हेमंत बिर्जे, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.